नमस्कार मंडळी, तर कसे आहात? बरे आहात ना? तर आज आपण मस्त असा कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा आणि कोल्हापूरचं सुक्का मटण कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सविस्तर मसाल्यांसह रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. झणझणीत मटण रस्सा आणि बघा मस्त झणझणीत मटण सुक्का केलेला आहे. तर बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक करायचे बरं का, आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर ही रेसिपी बघून तुम्ही नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर एक किलोच्या प्रमाणात मी ही रेसिपी दाखवत आहे. तर एक किलो मटण स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे आणि मटणामध्ये जी काही चरबी होती ती अशा प्रकारे बाजूला काढून घेतली. आता ह्या चरबीचं काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगते, परंतु मटण सप्पक करण्यासाठी आपण काय मसाले वापरतोय बघा. एक मोठा कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. कांदा न वाटता अद्रक, लसूण, कोथिंबीर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी न घालता मसाला अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. आपण कांदा वाटणार नाही, फक्त हा मसाला वाटून घ्यायचा आहे. मटणाचं सूप करण्यासाठी आपलं वाटण तयार झालेलं आहे. फोडणीची तयारी करूया. खूप सुंदर टीप आहे बघा. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ही मटणातली चरबी आपण बाजूला काढलेली ती घातलेली आहे. आता ह्यातलं संपूर्ण तेल निघेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल चरबीतलं किती सारं तेल निघालेलं आहे. आता याच तेलामध्ये आपण कांदा घालायचा आहे आणि कांदा अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे. तर मटणाचं सूप बनवताना आपण कोणतंही तेल न वापरता जे मटणाच्या चरबीतलं तेल असतं ना त्याच्यामध्येच मटणाचं सूप बनवून घेतोय. खूप जबरदस्त चवीला लागतं. तर आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. हे देखील व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनटं इतकंच परतून घ्यायचं आहे, जास्त काही परतायचं नाही. आता त्यानंतर बघा पाऊण चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे देखील आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता ह्यानंतरची टीपसुद्धा खूप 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 महत्त्वाची आहे, व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या. तर आता हे परतून झाल्यानंतर आपण जे धुतलेलं मटण होतं ना ते यामध्ये ॲड करणार आहोत. तर हा जबरदस्त मसाला बघा आपला तयार झालेला आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं किंवा मोठ्यांना देखील मटणाचा सूप काढायचं असेल तर अशा प्रकारे मसाला तयार करून काढा, मुलं अगदी आवडीने खातील. आता यामध्ये मटण ॲड करायचं आहे आणि अगदी दोन मिनटं मटण ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित सगळ्या मटणाला व्यवस्थित हा मसाला लागला पाहिजे.
तर आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आता आपण कढईवर एक खोलगट ताट ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये जवळपास एक तांब्या इतकं पाणी ओतायचं आहे आणि ते संपूर्ण पाणी गरम होईपर्यंत अजिबात ताट काढायचं नाही, कारण ताटातलं पाणी जसं जसं गरम होत जातं ना तसं तसं मटणाला पाणी सुटत जातं, म्हणजे मटणामध्ये जे पाणी असतं ते बाहेर पडत जातं. आणि मग जो आपण मसाला त्याला लावलेला होता किंवा ज्या मसाल्यामध्ये आपण मटण परतलेलं होतं ना तो मसाला त्या मटणामध्ये मस्त भिनला जातो आणि मटणाला खूप खूप सुंदर अशी चव येते. आता आपण ताटामध्ये पाणी घातलेलं आहे. आता गरम पाणी झालंय बघा, छान पाण्याला बुडबुडे आल्यात. त्यानंतर आपण कढईवरचं ताट काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल मटणाला किती सारं पाणी सुटलेलं आहे. मटण देखील खूप आकसून धरलेलं आहे. तर जेवढं मटण आकसून धरलं जातं ना तेवढं मटण शिजलं जातं बरं का. तर निम्मन मटण आपण असंच शिजवून घेतो. आता यामध्ये जे गरम केलेलं पाणी होतं ना ते ॲड करायचं आहे आणि पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्या आणि पुन्हा आपण कढईवर ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर ते पाणी गरम होईपर्यंत परत आपण ताट काढायचं नाही. तर असं केल्यामुळे काय होतं, मटण देखील छान शिजलं जातं आणि मटणामध्ये अशा प्रकारे मसाला भिनला जातो. तर आता बघा मी पुन्हा तीच प्रोसेस करते आणि तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही अशा प्रकारे पाणी ॲड करू शकता. आता बघा पुन्हा मी तीन ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे जवळपास एक मोठा तांब्या इतकं पाणी घातलं आहे. आता हे गरम झाल्यावर पुन्हा आपण हे पाणी या मटणामध्ये ॲड करणार आहोत आणि मटण व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. तर काही जण मटण कुकरला लावतात, तर कुकरला लावल्यामुळे काय होतं, मटणाची खरोखर सांगू का चव निघून जाते. म्हणजे आपण जेव्हा पातेल्यात किंवा असं खोलगट भांड्यात, पसरट भांड्यात जसं मटण करतो ना त्या मटणाला जशी चव असते तशी कुकरच्या मटणाला अजिबात चव लागत नाही. तर अशा प्रकारे थोडासा वेळ लागू द्या, पण मटण छान चवीने खावा बरं का. तर आता चला मसाल्याची तयारी करूया. तर या ठिकाणी चार मोठे कांदे मी चिरून घेतले, त्यानंतर अद्रकचे दोन तुकडे, ओलं खोबरं एवढं घेतलंय बघा, त्यानंतर कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो पिकलेला, दोन हिरव्या मिरच्या तिखट आणि मस्त गावरान लसूण घेतलेला आहे. तर हे मिक्सरला बारीक करण्याआधी थोडासा मसाला तयार करूया. तर हा बघा सिक्रेट मसाला. इथे मी दोन मोठे चमचे पांढरं तीळ घेतलेलं आहे. आता पांढरं तीळ छान असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर मटण रश्श्यासाठी आणि मटण सुक्यासाठी मी एकत्र मसाला भाजून घेते. तर बघा छान असं तीळ उडायला लागलं का समजून जायचं आपले तीळ छान भाजून झालेले आहेत.
आता तीळ भाजून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपण तांदूळ घेतलेले आहेत बघा. घरामध्ये तुम्ही कोणताही जो तांदूळ वापरत असाल तो एक मोठा चमचा इतकं तांदूळ घ्यायचे. बघा तांदूळ देखील मस्त भाजलं गेले, ते देखील आपण बाजूला काढून घेऊयात. आता त्यानंतर एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा अख्खे मोठे धणे घ्यायचे आहेत आणि आता हे देखील छान असे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर हे मसाले देखील खूप इम्पॉर्टंट आहेत. तर तुम्ही तांदूळ कधी भाजताना बघितलं नसेल, परंतु मटणाच्या रस्स्यामध्ये थोडेसे तांदूळ भाजून टाका, खूप चवीला छान लागतात. त्यानंतर दोन चमचे इतकं मी डाळवं घेतलेलं आहे. तर आपण चिवड्यामध्ये जी डाळ वापरतो ना हरभऱ्याची, ते डाळवं घेतलेलं आहे बघा. ते देखील छान असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता खडे मसाले बघा, दोन तमालपत्र, दोन विलायची, पाच मिरं, दोन लवंग आणि दालचिनीचे दोन तुकडे, एवढाच मसाला पुरेसा आहे. तर हा आपण मसाला छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता हा सगळा मसाला आहे का नाही आपण वाटून घेणार आहोत. तर हे कोरडे मसाले देखील आणि हे ओले मसाले हे दोन्ही आपण एकत्र वाटणार आहोत. तर मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल तर सगळ्यातली क्वांटिटी थोडी थोडी घेऊन तुम्ही वाटू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे मोठं भांडं घेतल्यामुळे काय होतं, सगळा मसाला एकदमच वाटला जातो. तर आता आपण सगळा मसाला एकदम वाटणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. तर पुढे तर खूप सुंदर सुंदर टिप्स आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही मसाल्याची खास टिप्स देखील तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघा हे तमालपत्र का नाही मी बारीक चुरगळून टाकले, ते छान कुरकुरीत भाजल्यामुळे लगेच त्याचे चुराच होतोय बघा. आणि इथं जवळपास मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेवढा मसाला तुम्ही बारीक वाटताल तेवढा तुमचा रस्सा एक नंबर होणार आहे. तर मसाला छान वाटून घेतला. इकडं मटण देखील अगदी मस्त असं शिजलेलं आहे, पाहू शकाल जबरदस्त उकळी आली आहे. आता मटण शिजलंय, चला आपण आता फोडणीची तयारी करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण तांबडा रस्सा कसा बनतो ते बघूया. तर इथे मी एक खोलगट पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलंय. तेल अगदी थोडंसं गरम करायचे, गॅसची फ्लेम छोटी ठेवायची आहे. त्यानंतर हळद पावडर टाकली आणि चार मोठे चमचे लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ घातलंय आणि हे व्यवस्थित एक मिनिटभर परतून घ्यायचे. तेल लई कडकडीत तापवू नका, नाहीतर हे कोरडे मसाले सगळे करपून जातील. तर एक मिनिटभर भाजल्यामुळं काय होतं सांगू का, मटणाला जो कट येतो ना, जी तर्री येते ना, ती ह्याच्यामुळेच येते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलामध्ये आधी कोरडे मसाले भाजून घ्यायचे, त्यानंतर जे वाटलेलं वाटण असतं ना ते यामध्ये ॲड करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि खास टिप्स आहे.
तर आता बघा मसाला आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. तर घाई करायची नाही, मोठा गॅस करून पटपट मसाला भाजायला जायचा नाही. आपण यामध्ये ओलं खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे बारीक गॅसवर छान मसाला भाजून घ्यायचा आहे. आता बघा थोडंसं मसाल्याचं पाणी टाकलं आहे मी आणि हा मसाला आता आपण भाजून घेणार आहोत. तर अजून एक लक्षात घ्या, मसाला भाजताना आपण जेवढं पाणी ॲड करतो ना तेवढं पाणी आटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इकडे मसाला भाजून होतोय तोपर्यंत सुक्याची तयारी करूया. आता बघा सुक्याच्या काय काय टिप्स आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल घालायचं आहे. तर सुक्याला थोडंसं तेल जास्त लागतं बरं का, त्यामुळे तीन चमचे इतकं मी तेल इथे ॲड केलेलं आहे. आणि चार मध्यम आकाराचे उभे पातळ चिरलेले कांदे याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर मटण सुक्का करताना कांदा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कांदा जेवढा तुम्ही जास्त टाकाल तेवढं मटण सुक्कं खूप सुंदर होतं. तर बघा आता कांदा एकीकडे भाजून होतोय, एकीकडं तांबड्या रस्स्याचा मसाला भाजून होतोय. तर अशा प्रकारे बघा तिन्ही गॅसचा मी उपयोग केला आहे. मध्ये बारीक गॅसवर मटण अजूनही शिजायला ठेवलं आहे, कारण गरम गरम रस्सा असला का पटकन आपलं तयार होतं. तर आता कांदा देखील बऱ्यापैकी भाजत आलेला आहे आणि इकडे रश्श्याचा मसाला देखील बघा मस्त असा गोळा व्हायला लागला आहे. मसाला गोळा झाला किंवा मसाल्याला तेल सुटलं की समजून जायचं आपला मसाला भाजून झाला आहे. तर कांदा बघा एवढा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आता हे व्यवस्थित असं आपण परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये अगोदर आपण कोरडे मसाले घालायचे नाहीत, तर आपल्याला काय ह्याला कट आणायचा नाही आहे, त्यामुळं अगोदर कांदा भाजून त्यानंतर वाटलेलं वाटण घालून त्यानंतर कोरडे मसाले घालायचे. हळद पावडर, चार चमचे लाल तिखट आणि मीठ घालून आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता तुमच्या लक्षात आलं असेल यामध्ये आपण धना पावडर, जिरा पावडर ॲड केलेलं नाही, कारण वाटणामध्ये आपण धना पावडर, जिरा पावडर ॲड केलेलं आहे, त्यामुळे वरून काही पावडर आपण ॲड केलेल्या नाहीत. तर आता बघा रश्श्याचा देखील मस्त मसाला शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकाल छान असा गोळा तयार व्हायला लागला आहे. आता हा अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये जे मटणाचं सूप आहे ते ओतणार आहोत. तर सगळं सूप ओतायचं नाही आहे, अगदी थोडंसं सूप आहे ते आपण ठेवायचं. त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हे सूप काढून घेऊ शकता. तर बघा आता छान मटणातला रस ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे. तर आता हा घट्टसर रस्सा झाला आहे. तर कोल्हापुरी रस्सा म्हटलं का छान असा सरसरीत आणि पातळसर असतोय, कारण कोल्हापूरच्या लोकांना रस्सा प्यायला भरपूर लागतोय, त्यामुळे भरपूर छान पातळ असा रस्सा असतोय. आता ह्या रश्श्यामध्ये आपण जे मोठे मोठे चॉप्स आहेत, मोठे मोठे म्हणजे जे पीस आहेत ना ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत, कारण रस्सा आता उकळून घेणार आहोत तर त्याबरोबर ते पीस अजून शिजले जातात. तर बघा इथं सुक्याचा मसाला देखील शिजत आलेला आहे. आता बघा हे जे सप्पकचा आपण रस्सा ठेवलेला ना तो थोडा थोडा ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्या रश्श्यामध्ये तो मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, सुक्याला छान चव येते. तर बघा आता अशा प्रकारे मस्त असा मसाला आपला परतून होतोय. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज बट लाईक बटनावर क्लिक करा. तर अशा प्रकारे बघा छान असा गोळा तयार होईपर्यंत हा मसाला आपण शिजवून घ्यायचा आहे. आणि जेवढं आपण सूप किंवा पाणी घालत असतो ना मसाल्यामध्ये, तर ते संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपण मसाला परतून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट मसाला शिजला जातो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांबड्या रश्श्यामध्ये आपल्याला किती पाणी हवं आहे, तर त्याच्यासाठी अशा प्रकारे बघा पातेल्यात गरम पाणी करून घ्यायचं आणि ते पाणी गरम झाल्यानंतरच रश्श्यामध्ये ओतायचं आहे. तर गार पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर बघा मी अजून थोडं थोडं सूप टाकून छान मसाला परतून घेते. छान मसाला जेव्हा तेल सोडतो ना भरपूर, तेव्हा समजून जायचं की आपला मसाला परफेक्ट शिजला आहे. तर कसं असतं, हे सुक्याला ब-, व्यवस्थित मसाला शिजवून घ्यावा लागतो. तर बघा आता अशा प्रकारे आपण गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता छान हा तांबडा रस्सा आपण उकळून घेणार आहोत. तर जबरदस्त बघा कट आलेला आहे, म्हणजे तर्री आली आहे. तर सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित फॉलो करा, खूप सुंदर होतो तांबडा रस्सा. आता आपल्या सुक्याचं देखील बघा छान असं तेल सुटायला लागलं आहे मसाल्याला, म्हणजे आपला परफेक्ट असा मसाला शिजत आलेला आहे. तर कोल्हापूर साईडला ना हे मसाला फ्रायची खूप पद्धत आहे, तिकडं अशा प्रकारेच मसाला फ्राय केला जातो आणि खूप छान लागतो. आता बघा यामध्ये आपण मटण ॲड केलेलं आहे. आता हे मटण आपण व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मटणाला अगदी व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे. परंतु बघा आता हे खूप ड्राय वाटतंय आपल्याला, तर एवढं ड्राय मटण सुक्का चांगलं लागत नाही, थोडंसं ओलसर पाहिजे. तर त्याच्यासाठी बघा जे कढईमध्ये सूप होतं ना ते मी याच्यामध्ये ॲड केलं आहे थोडंसं. आता हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि जे उरलेलं सूप होतं ते आपण तांबड्या रश्श्यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर वास तर एवढा सुंदर असा घमघमाट वासाचा सुटला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं छान हे सुक्कं आपण शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर हे खाण्यासाठी रेडी होतं. तर खूप मस्त अशी साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवली आहे बघा. आता ह्या कढईमध्ये ज ज्यात आपण मटण शिजवलेलं त्यात थोडंसं पाणी ॲड करून, म्हणजे कोमट पाणी मी ॲड केलं आणि ते रश्श्यामध्ये ओतलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा रस्सा पण मस्त असा झणझणीत तयार झाला आहे. आता जो कट असतो ना तो कट थोडासा आपण सुक्यामध्ये घालायचा बरं का, कारण सुक्याला पण थोडासा असा कट आला ना की सुक्कं खायला खूप छान लागतं.
तर अशा प्रकारे बघा व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत आणि इकडे मस्त तांबडा रस्साला देखील उकळी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपला कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि कोल्हापुरी मटन सुक्का तयार झालेला आहे. जबरदस्त ट्रिकसह हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you.